नमस्कार मित्रांनो, बघा आपण ह्या रोटरीची माहिती आता ऐकूया.
करता येतं. तर हो का, ही रोटर असे दोन येतात, इकडे एक येतो आणि इकडे एक. तुम्हाला ही एक पिन काढली का ही सुट्ट होतात बाजू, तीन ब्लेडनं रोटरता येतं कमी अंतरावर. आता ही पण तुम्हाला काढायचं असेल तर इथनं निघतो, ही पिन काढून टाकायची, हे दोन्हीच्या दोन्ही बाजूला निघतील. मग इकडं दोन आणि इकडं दोन असे कमी अंतरावर पण रोटरता येतं.
चालतंय.
आणि इकडं साईडला दोन थाळी येतात, तशा झाडाला इजा पोचून तुम्ही म्हणला मगाशी, ते तशा थाळ्या पण येतात.
हम्म. हम्म.
ही थाळ्या अशा बसतात इथं, जेणेकरून झाडाला काय होत नाही, इकडं मुळे वगैरे जात नाही. आता ही जोडलं असताना काय, ह्याची जी धार आहे ती पुढल्या बाजूला करायची.
हम्म.
ही धार पुढे केल्यामुळे काय होतं, रोटरच जातं चांगल्या पद्धतीनं.
हा.
उलटं केलं तर उड्या मारत जाईल, त्याला धार आहे.
हम्म.
आता ही पट्टी आहे, ही पट्टी उलटी टाकायची आहे ह्या बाजूला. ही बाजू जी आहे ती खाली करायची आहे.
हम्म.
तुम्हाला दाखवतो प्रात्यक्षिक करून.
हा, ते एकदा हे करून दाखवा आम्हाला काढून कसं करायचं. हा, बघा बरं हे माहिती महत्वाची.
हे बघा, हे असं
हा हा.
अशी करून टाकायची आहे हिला.
आणि कितव्या नंबरमध्ये होलमध्ये ठेवायचं?
खालून तिसऱ्यावर, दुसऱ्यावर किंवा पहिल्यावर, तुम्हाला जसं ऍडजस्ट पाहिजे तसे त्या हिशोबावर पट्ट्याचं होल दिलेत.
रोटर चालवितानाच का फक्त? आणि वखरणी करताना टाकायची आवश्यकता?
हा, रोटर चालवता. वखर करताना ही पट्टीची गरज नाही आपल्याला.
डायरेक्ट तिथं जोडायचं.
हा, डायरेक्ट वखरच जोडायचा आहे.
आणि जेवढी पट्टी तुम्ही खाली सोडचाल तेवढं रोटर जास्त उकरतो.
अच्छा.
हा, म्हणजे त्याचं एक वैशिष्ट्य.
ही जी आहे हँडल, ही वरती घ्यायचा, हँडल वरती घ्यायचा आणि मग ह्या पट्टीवर आपल्याला दाबायचं आहे.
हम्म. दाबायचं.
ह्या पट्टीवर दाबल्यानंतर रोटर एवढं भारी काम करतं की मोठ्या ट्रॅक्टरचा रोटर सुद्धा एवढं भारी काम करत नाही, एक तर भारी काम करतंय.
हा, दाबलं का?
हम्म.
फक्त काम दमाने करणार. रोटर मोठ्या ट्रॅक्टरचा फास्ट जातो, हे काम दमाने होणार.
हा.
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला पाठीमागं PTO shaft दिलाय.
हम्म.
PTO shaft कशासाठी दिलाय? तुमचं STP चालवायचं असेल, तुमचं चाप कटर कडबाकुटी वगैरे काय चालवायचं असेल, तुमचं अजून काय पिठाची गिरणी सुद्धा चालवतात बरेच जण.
हम्म.
होय, ह्याच्यावर ट्रॉली सुद्धा जोडता येते. तुम्ही मगाशी व्हिडिओ बघितलं त्या पद्धतीनं.
हो, बघितलं बघितलं.
आता ह्याला ट्रॉली जोडल्यानंतर ही टायर हायची ठेवायची.
हम्म.
आता ही आवत वखर जोडल्यानंतर पुढे एक 20 एक किलो वेट ठेवायचं. वेट ठेवल्यावर काय होतं, बॅलन्स राहतो. म्हणजे चाका बोजा आल्यानंतर ही वडायला सोपं जातं त्याला.
हम्म.
आणि चालवत असताना ही स्लो स्पीडमध्ये ठेवायचं.
इथं आता वजन कुठं
पहिल्या गिअरमध्ये एकदम स्लो स्पीडमध्ये ठेवायचं मशीन.
वेट, इथं वेट कुठं द्यायचं कसं?
ही तर वेट आहे का नाही, एक 20 एक किलो वेट बनवून जरी घेतलं एवढं एवढं साईज त्या साईजचं, तरी पण आपल्याला जोडता येतं, वापरता येतं.
म्हणजे हेवी काम करायचं असेल तर.
आता ह्याच्यामध्ये जर लय काम रान हार्ड असेल तरचा विषय येतो. ही लोखंडी चाक आहे, हे का ना, ही दोन फासा चालवायची असेल तुम्हाला ॲडजस्टेबल आत बाहेर करायसाठी दिलेलं आहे.
हम्म.
दोन चाकाच्या मागे दोन फासा तुम्हाला आरामात चालते ते. एक आखंड टाकायची असली आखंड टाकू शकताय. आणि ही रेझर चाक लोखंडी लावल्यावर नाही लावायचा, रोटर लावल्यावर लावायचा.
हम्म. रोटर आणि रेझर बरोबर लावायचं.
हा, रोटर आणि रेझर बरोबर लावायचा, मग काम व्यवस्थित होईल.
बरोबर लावायचे.
तुम्ही लोखंडी चाक लावलं, रेझर लावला, काम व्यवस्थित होणार नाही.
हं. अच्छा.
हे ध्यानात ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये ह्या मशीनला टोटल 21 प्रकारच्या इक्विपमेंट चालतात. टोटल 21.
एक बर.
रिपर चालतोय तुमचं, रेझर चालतोय, फनपाळी चालतंय, पेरणी चालतंय, वखरणी, डवरणी. पण हे सगळे छोटी छोटी लहान कामं करणार, आंतरमशागतीची कामं करणार.
फक्त नांग
तुम्ही मगाशी कोणतर म्हणलं की कोळपण ह्याला आलतो मी.
आम्ही
कोण?
हे
आम्ही चालतो.
हा
चालते सगळे.
ते कोणतर नाही, आम्ही तिघाही तुमचं ते कोळप आहे का याचा 2 महिन्यापासून व्हिडिओ बघत होतो.
आम्ही तिघं बी आहेत का?
हा
मग ते आम्हाला कोळप खूप छान वाटलं ते, म्हणून आमचं ठरलं किंवा जायचं दोघंच, आम्ही चुलत भाऊ भाऊ होतेत ना.
हा. हम्म.
मग कधी जायचं काय, रविवारी यायचं तर म्हणलं दुकान बंद असेल म्हणून मग हा मग आम्ही रात्री आलो आणि कोळप बघितलं आम्ही, पण थोडं आम्हाला कोळप्याचं हे म्हणलं लय छोटं, हे चालणार नाही असं तसं.
बरोबर, रविवारी बंद असतं. हम्म. हम्म. हम्म.
मग ते परिवर्तन होतं यांनी सांगितलं, मग म्हणले हे मशीन असं असं आहे, मग त्याच्याकडं आमचं थोडं
हा.
ह्याने काय केलं, आले आले
हम्म.
वळलं.
एक प्रश्न केला मला की म्हणले आम्हाला बाबा 3 फुटाची पास कोळप्याला चालेल का?
बरोबर आहे.
मग मी ओळखलं ह्यांची अपेक्षा काय आहे. मग जशी अपेक्षा आहे तसंच भूक आहे तेवढंच द्यावं लागेल ना.
बरोबर आहे. हा, आणि आपल्या नवक्रांतीचं वैशिष्ट्य काय आहे की प्रत्येकाला आपण समजून सांगतो.
हा हा.
आता तुम्हाला इथं आल्यावर कळलं असेल.
कोळपही चांगलं आहे आणि कोळपही चांगलं आहे, कोळप्याच्या ठिकाणी कोळप चांगलं आहे, पण तुम्हाला जी काय तुमची अपेक्षा होती, तुमची इच्छा होती त्या पद्धतीने ही मशीन
सगळी कामं झाली पाहिजे.
आता कोळप्याची आवश्यकता नाही ना?
ठीक आहे, इथं तुम्हाला आता
नाही
आता कोळपे हे
हे
नाही नाही नाही,
दिले ना.
दोन फास
हा
वेगळं
दिले ना,
हा हा
वेगळं घेण्याची आवश्यकता नाही,
ठीक
वेगळं घ्यायची गरज
हे
आहे, हे एक
नाही.
आहे.
तुकडा दिला आणि ते एक तुकडा दिला की कोळपच झालं ना तुमचं.
हा हो, म्हणजे वेगळं.
पासा लावून घ्यावा लागतं का आपल्याला?
आणि कोळप्यापेक्षा ताकद झाली 7
नट आवळून घ्यायचं, जरा लावून घ्यायचं.
आणि हे
HP.
हे शाव करळ म्हणायचं, हे
हा, हे
शावकरळ करायचं आहे.
तुम्हाला माहिती आहे.
जसं आपल्या ह्याला नांगराला टापली
नांगरा
टापलीनच दिली.
असते ना पाठीमागं, त्या
पुढचं काढून टाकावं लागत असेल तिसरं मधलं.
कोणचं?
मधलं हे काढायचं नाही, काय नट दिले तर.
हा मधलं काढून टाकायचं.
हा, डोपरं करायचं म्हणल्यावर मागचे
हा, हे काढायचं
काढून टाकायचं ते.
दोन ठेवावे लागते,
हो
मागच्या दोन.
काढावं लागलं.
हो.
मधलं काढ, मग पिकनिक होऊन जाईल ना.
ह्याच्यात बी दोन पास आहेत म्हणले होते ना तुम्ही?
कोणच्या? हे काय, ही दोन, ही एक पास आणि ही एक पास.
त्याला ते फन आहेत, फन
नाही नाही नाही, मोठी एक आणि छोटी एक आहे ना म्हणले.
आता हे किती इंची आहे?
नाही, ती कोळप्याला येते. 12 इंची एक आणि 8 इंची एक कोळप्याला येते.
कोळप्याला येतं.
हा, आम्हाला 12 इंचच लागतात बघा.
12 इंची लागते.
हा मग काय, ही जी पास आहे ना ही अशी रेडीमेड मिळते कुठं बी. बट पट्टी 2 घ्यायची आणि एवढी पट्टी लावायची. कुणी वेल्डिंगवाला अशी 150 रुपये केलं का बनवून देणार नाही.
असले तर त्या 12 इंची.
आपल्याकडे हे रेडीमेड जेवढं आहे तेवढं सगळंच देतो आम्ही.
जेवढे एक साच्यात बनवलेलं असतं एकदम
त्याला फक्त काय करा,
सगळ्यासाठी एक साचा बनवून.
हे 500 पीस बनतात.
तुमच्याकडून आम्हाला एकच अपेक्षा आहे आता, किंवा याच्यात आम्हाला काही थोडं हे झालं,
सेम सेम.
अडचण आली तर सहकार्य करा
हा अडचण आली, काही शंका वाटली तर कमी व्हिडिओ कॉल म्हणा, आम्ही कॉल केल्याच्या नंतर थोडं फोन
काही अडचण उद्या व्हिडिओ कॉल करा.
तुम्हाला काय वाटतं अडचण काय येऊ शकते?
करून आम्हाला. हे आता आम्ही नवीन घेऊन चाललोय, बरोबर आहे, यातली आम्हाला नाही माहिती.
बरोबर. बरोबर.
मग हे समजा आता तुम्ही इथून जोडून दिल्यावर काही अडचण नव्हती, पण आम्ही ही पॅक घेऊन चाललोय.
हा हा. बरोबर.
तिथं जोडण्याचा आमच्या एखाद्या आम्ही हे बोलूया कारागीर, त्याच्याकडून एखादं वायर कुठं बसवायचं नाही त्याच्या लक्षात आलं तुम्हाला फोन.
बरं. हा हा. व्हिडिओ कॉल करू किंवा आपल्याकडे व्हिडिओ काढलेले आहेत,
हे व्हिडिओ पहिला ते
हा म्हणजे असं, हा
जोडलेले.
आता तुम्हाला व्हिडिओ दिलाय ना, त्या व्हिडिओ मध्ये एक नट सुद्धा राहणार नाही तुमचा बसवायचा,
बस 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 बस, तेवढी
हा हा.
पूर्ण सगळं दिलं त्यात.
फक्त अपेक्षा, बाकी काय नाही. आता 2 महिन्यापासून आम्ही हे बघत होतो, तुम्हाला मी 1-2 वेळेस
याची गॅरंटी काय? मशीन
गॅरंटी वॉरंटी पार्ट मिळणार, रिपेअरिंग होणार सगळं.
कॉल बी केलता.
सगळं मिळेल.
<laughs>
हा
पार्ट हा
6 महिने बाबा, वर्ष काय?
हा.
महत्वाची गॅरंटी ह्याचं पार्ट मिळणं.
ह्याला आईबाप आहेत.
आहे बा फायदा पण
<laughs> हा.
बरं, आता तुम्हाला गॅरंटी दिली धरून चाला,
गॅरंटी द्यायला. हा.
हा.
आणि तुमचा एखादा प्लग गेला धरून चाला, आणि प्लगसाठी तुम्ही आम्हाला फोन करणार, हॅलो दुकानदार प्लग गेला आणि गॅरंटी काय बदलून दे, 100 रुपये पाठवायला जाते.
हा.
नाही नाही, तसं नाही.
आम्ही आताच फ्री
आणि
एखादा मोठा पार्ट
देतोय. ऐकून घ्या, ऐकून घ्या, बुलेटचा प्लग बसतोय त्याला,
प्लग गेला, बुलेटचा प्लग बसतो ह्याला. हा,
बर.
आणि आम्ही आता फ्रीमध्ये तुम्हाला ह्याच्याबरोबर किट येतंय ना,
एक प्लग आलेला आहे.
हे नाही, हे जीटी शक्तीचं घेतलं येतं 55.
जीटी शक्तीचं 55,000चं जर घेतलं तर त्यासोबत प्लग 5,000चं किट फ्री येते असं.
हा, 5,000.
तर ही बी गोष्टी फॅसिलिटी आहेत आपल्याकडे असं
पार्ट मिळावे तर हा.
सगळं मिळणार तुम्हाला. साधा नट म्हणलं तर नट मिळणार.
<laughs>
दोघे नोकरीला, हे शिक्षक होते,
आणली गाडी.
हा, असं आहे काय?
मी तहसीलला होतो. हम्म.
तुम्ही काय दिलाच नाही परिचय, कसं सांगितलं सांगायचं.
नाही, नोकरीचा नाहीच का बाकी फिरा ना.
ह्याच्यात द्या मग.
हा हा,
गडी अलीकडे गडी बरोबर आहे ना? गडी
तर मित्रांनो, रोटर कसा जोडायचा आपण बघूया या व्हिडिओमध्ये. आपल्याला रोटर बघूया जोडतात कसा. तर या ठिकाणी ही असे ब्लेड धरायचे, पहिल्यांदा लेफ्ट आणि राईट ब्लेड ठेवायचे, बरोबर.
मला रोटर जोडा येत नाही, तुम्ही माझ्यापाशी येतात.
मित्रांनो, ही धार आहे ना ब्लेडची, ती पुढच्या बाजूला करायची.
असं आहे.
हम्म.
हे दोन फासाचं असे टाकले आहे का, तर ही बाजू आहे का नाही ऍडजस्टेबलची, ही आपण अशी टाकली आता पहिल्यांदा, बरोबर आहे का?
हम्म. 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 हम्म.
तर ह्याला लावून बघितलं तरी चालतं. हे बघा, हे आपल्याला असं पाहिजे आहे का नाही, हे इकडं बाहेरचं निघणार, हे इकडलं रोटर बाहेर निघणार, हे समजून घ्यायचं.
हम्म. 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 हा.
आता <clears throat> ह्याच्यानंतर काय, पहिल्यांदा ही पातं आणि ही पातं अशी धार लागली पाहिजे, हे जे बी धार पुढं पाहिजे.
हम्म.
असं झालं तर चालणार नाही, असं चालणार, बरोबर आहे का?
हा. हम्म.
लक्षात आलं. मग ही पातं असं लावायचं सुरुवातीला, ही लावलं तुम्ही, ही पातं परत
हम्म. हम्म.
ह्याच्यानुसार ही राईट आणि लेफ्ट पाते ह्यात, हे बघा, ही राईट आणि ही लेफ्ट आहे ती, हो
लेफ्ट. हम्म.
ही वेगवेगळी आहे ती.
हम्म.
आता ह्यातलं एक राईट घेतलं आणि ह्यातलं एक लेफ्ट घेतलं, ही राईट आहे, ही लेफ्ट आहे, ही धरून झालं.
हम्म. हम्म.
हो का, असं जोडायचं.
हम्म.
सॉरी, तुम्ही जर असं घेतलं, ह्यातलं एक घ्यायचं आणि ह्यातलं एक घ्यायचं, दोन्ही पाती घ्यायची, एक असं बसवायचं, एक असं बसवायचं,
हम्म.
सोपं. त्यानंतर हे आलं का हर्ष ध्यानात? हे बघा, हे आता असं झालं का लेवलला येतं. सोपं आहे, फक्त ही लॉग आधी टाकायचं आणि तात्पुरतं निकड नट सैल आवळायचं थोडा, त्यानंतर ही एक आणि ही एक असं बसलं, ही फुल तयार झालं. दोन वर झाली, दोन खाली झाली. आलं का लक्षात? आलं हर्ष? दोन वर दोन खाली पाहिजे ते. आणि हे असंच खाली खाली जोडत आणायचं झालं एवढंच.
पंप पाहिजे होता पाठीवर.
फक्त ह्यातलं एक आणि ह्यातलं एक घ्यायचं आहे.
काम चालू आहे जरा. काय होते? पंप पाहिजे. काय होते? ते सगळं भरायचं आहे. बरं.
मित्रांनो बघा, अशा पद्धतीनं हा आपण पॉवर विडरचा रोटर जोडत आहोत. तर तुम्ही
दोन वरून दोन वरनं खाली आणि दोन खालनं वर ह्या प्लेटला लावायची ती.
हां हां व्हिडिओ स्किप करू नका, का तर मध्येच तुम्ही स्किप करता आणि त्याच्यामुळे पुन्हा आम्हाला फोन करून विचारता की कसं जोडायचं. पूर्ण लक्षपूर्वक व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला पुन्हा पुन्हा फोन करावा लागणार नाही आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला रोटर जोडायला मिळेल आणि रोटर जोडता येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास काढलेला आहे की जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना पॉवर विडरचा रोटर कसा जोडायचा हा व्हिडिओ या NAVKRANTI AGRO agency Pandharpur आपल्या ह्या दुकानामध्ये आपण या ठिकाणी काढत आहोत. आपले प्रवीण शेठ तुम्हाला हा पॉवर विडरचा रोटर कसा जोडायचा याची माहिती आपल्याला देत आहे. म्हणजे ह्याचं फुल तयार होतंय, बरोबर?
हे जर फुल तयार होतंय, थाळीमध्ये ठेवायची.
खाली आधी थाळी ठेवायची का? खाली थाळी ठेवायची, थाळीमध्ये ठेवायची.
हे थाळी, थाळीला खालनं आणि वरनं ब्लेड पाहिजे.
हां, थाळीला खालनं आणि वरनं ब्लेड पाहिजे.
नाही नाही, ह्या प्लेटला खालनं वरनं ब्लेड पाहिजे. थाळी खाली ठेवल्यानंतर काय होतंय, आपल्याला रोटर धरायला लागत नाही, फिक्स राहतंय.
हां, आणि जर समजा शेतकऱ्याला एक ट्रॅक्टर खरेदी करायचा आहे तर फोन लावतात, विचारतात माहिती, त्याच्याबद्दल काय सांगतात?
त्यांनी पूर्ण अगोदर व्हिडिओ बघायचा आणि मगच खरेदी करायचा ट्रॅक्टर.
हा,
अर्धवट जर खरेदी केला, माहिती अर्धवट घेतली तर मग काय लक्षात येत नाही शेतकऱ्याच्या.
बरोबर.
असं कसं आहे, आपल्याला जर पूर्ण माहिती पाहिजे असेल तर अगोदर पूर्ण व्हिडिओ बघणं गरजेचं आहे.
म्हणजे
अर्धवट माहिती घेतल्यानंतर दुकानदारालाही त्रास होणार आणि शेतकऱ्यालाही होणार.
बरोबर. वस्तू काय पाहिजे हे कळत नाही फोनवर.
हा, मग नेमकं काय पाहिजे? पॉवर विडर पाहिजे. आता शेतकरी म्हणते ट्रॅक्टर पाहिजे. ट्रॅक्टरमध्ये भरपूर प्रकार आहेत, कुठला ट्रॅक्टर द्यायचा?
हा, ह्याला पण ट्रॅक्टर म्हणतात ना, बारका ट्रॅक्टर, छोटा ट्रॅक्टर.
हा, ते कसं असतंय आता इथं आपल्याला लक्षात येत नाही ना कुठला ट्रॅक्टर कुठलं काय घ्यायचं आहे.
हा.
मशीन पाहिजे म्हणतात. मिशन, आता मिशन कसं समजणार दुकानदाराला?
हम्म.
मग ते काय होतं, बरोबर आहे, पण हे व्हिडिओ बघितल्यानंतर कशाला काय म्हणते ते हे पण लक्षात येतं.
हम्म. बरोबर.
मग काही शेतकरी हुशार असतात, ते म्हणतात आम्हाला पॉवर विडर पाहिजे. का तर माहिती देऊ का म्हणलं तर म्हणते सगळं आम्ही माहिती घेतली, आम्हाला पाठवून द्या.
फक्त डायरेक्ट पैसेच टाकतो म्हणते.
पैसे टाकून पाठवून देत आपण देतोय आणि त्यांनाही त्रास होत नाही आणि आपल्यालाही काय वाटत नाही.
बरोबर. बरोबर.
असं आहे.
मग त्यांना हे पूर्ण सारखं, मग ती म्हणतात तुमच्या तोंडनं माहिती सांगा.
तोंडनं जर माहिती सांगत बसलो तर मग दुकान कोण चालवणार?
हा, इथं आलेलं गिराईक.
शेतकरी आलेल्या लोकांना कोण माहिती देणार? इथं
हा, म्हणजे फोनवर माहिती लय देता येत नाही,
फोनवर जास्त बोलता येत नाही आपल्याला.
कारण इथल्या कस्टमरला वेळ द्यावा लागतो. आता एवढं तुमचं 4-5 माणसं या ठिकाणी थांबलेली आहेत या ठिकाणी ही मिस्त्री आहेत, ही माणसं योगा पंप घ्यायला आले ती तरी सुद्धा शेटजी.
इथं व्हिडिओ काढायला चालू असते तर माणसं आलेले असते, ते एवढ्या लांबून शेतकरी येतात, त्यांना वेळ द्यावा लागतो. ती पण म्हणतात काय आमच्या संग बोलत नाही, मग त्यांना पण द्यावं लागतो. एक माणूस कुठं कुठं बोलणार?
हा, बरोबर.
मग आपण
त्याच्यामुळे हे तुम्ही एकदा व्हिडिओ काढून टाकला का शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघावं,
हा व्हिडिओ एकदा बघितला का झालं, बोलत बोलत आपला रोटर जोडायचा झाला. हे 5च मिनिटाचं काम आहे, पण व्हिडिओ जर नाही बघितला पूर्ण तर काय समजेल का मग?
नाही समजत.
हा, आणि आपण व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून शेतकऱ्याला कुठलीही माहिती कमी पडू नये.
म्हणजे असं. बरोबर.
वेळा आपण शोरूमला गेल्यानंतर, दुकानला गेल्यानंतर कुठल्या मशीन कशात चालते ते पण माहिती नसतं. मग आपण सगळं व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याला जागृत करतो, बाबा ही मशीन ह्याला चालते, ती मशीन त्याला चालते.
मग आता हे लेफ्ट राईट कुठला ओळखायचा कसा?
आता ही पुढं धार झाली का हे झालं रोटर लेफ्टचा आणि हा झाला राईटचा.
हा हा,
दोन्ही साईडला दोन तव, म्हणजे ह्या बाजूचं रोटर बाहेर निघत गेलं पाहिजे.
म्हणजे ह्याला धार म्हणायचं आहे ना, हे धार.
हा, ही जी जास्त लांब शाफ्ट आहे थोडा, ती आतला शाफ्ट आहे.
हा हा, बरोबर. ट्रॅक्टर कडला.
असं काही नाही की जास्त लांब सगळ्याच कंपनीला येईल. मी सांगतो ते कुठल्या ओव्हरऑल सगळ्याच कंपनीला जोडायचं जर रोटर शिकायचं असेल, माहिती घ्यायची असेल तर एक लक्षात ठेवायचं की ही ब्लेड जोडत असताना <clears throat> ह्या ब्लेडची धार आहे ती पुढं झाली पाहिजे आणि ह्या पण ब्लेडची धार पुढं झाली पाहिजे, कारण ह्या चाकाला एक जोडणार आणि ह्या चाकाला एक जोडणार आहे.
हम्म हम्म,
दोन्ही चाकाला जोडल्यानंतर ते रोटरणार आहे पुढं.
बरोबर.
असं.
तर आता हे रोटर तयार झाला जोडून.
आणि हे प्युअर पोलादी ब्लेड आहेत, ह्याला जेवढं तुम्ही वापरचाल तेवढी धार लागते.
बरं, हे अशा पद्धतीने जोडून झाला म्हणायचं रोटर.
झाला जोडून.
तर लेफ्ट आणि राईट असा रोटर आता हे शेतकऱ्याला सहजासहजी जोडता येईल, बरोबर?
सहजासहजी जोडता येईल.
आणि दुसरी गोष्ट, आपल्याला ट्रॅक्टरबद्दल बरेच शेतकरी बांधव काय म्हणतात की कुठल्या व्हरायटी त्या, कुठले काय आहे?
ट्रॅक्टरमध्ये आपल्याकडे साधारणतः 10,000 पासून आपल्याकडे 3 लाखापर्यंत व्हरायटी आहेत आता सध्या.
हां, बर बर.
तसं पाहायला गेलं तर 9.5 लाखाचे पण आहेत, पण ट्रॅक्टर म्हणून ट्रॅक्टर तसं नाही ना, ट्रॅक्टरमध्ये मॉडेल भरपूर आहेत, त्यामुळं त्या मॉडेलनुसारच आपल्याला त्याची माहिती दिली पाहिजे.
हां,
तर ट्रॅक्टरचं मॉडेल नंबर सांगितलं पाहिजे.
बरोबर.
उदाहरणार्थ अपोलो ट्रॅक्टर, आता अपोलो ट्रॅक्टर नावानिशी एक आहे, पण ह्याच्यामध्ये पण मॉडेल आहे, 1502 मॉडेल आहे.
हां,
आता ह्याच्यापर्यंत भविष्यात अजून मॉडेल येतील, पण आपण अपोलो ट्रॅक्टरनी का म्हणणार का, त्याला मॉडेलनुसार म्हणलं तर आपल्या लक्षात राहील.
नाही नाही. हम्म,
तर हे पॉवर विडर आहे. पॉवर विडरमध्ये सेल्फ स्टार्ट आहे, विदाऊट सेल्फ स्टार्ट आहे, डिझेल आहे, 7 HP diesel आहे, पेट्रोल आहे, बरेच मॉडेल आहेत.
हम्म,
बॅक रोटरी आहे, सेंटर रोटरी आहे.
हम्म. तर आता हे लोक किती लांबून आलेत, ही अशी गाडी घेऊन पण येतात.
हा, ते काय गाडीमध्ये आता भरून चाललेत.
मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो हा पॉवर विडर. आता ह्या त्यांची बोलेरो गाडी आहे, त्या बोलेरो गाडीत अशी आता घेऊन चाललेले आहेत बघा, तुम्हाला दिसत असेल. तर हे लांबून आलेत, कुठून आलेत हे?
हे बार्शी, बीड, गेवराईपासून आलेत शेतकरी.
होय, तिकडे मिळत नाही का मग पॉवर विडर?
हा, ते शेतकऱ्यांनी सांगितलं आता तिकडं मिळतंय, पण एवढी माहिती भेटत नाही आणि ह्या क्वालिटीचं सामान भेटत.
हां.